कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गुलाबभाऊ, तुमच्या मतदारसंघातले लोक इकडे तुम्ही चांगलं काम करा, पुढच्या वेळेला तुम्हाला संधी आहे. कार्यकर्ते घेऊन आम्ही उठायला उभं केलं आणि मी त्या गावाचा सरपंच पहिल्यांदा एक्क्याण्णव साली झालो. त्यावेळेला मला सरपंच झालो आणि मला फक्त ब्याण्णव मध्ये झालो आणि नंतर मला दोन आणि आणि तीन वर्ष मिळाली. इतकं चांगलं काम केलं. जामनेर म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती, तालुका प्लेस, सगळ्यात जास्त लोकसंख्या, सगळ्यात मोठी ग्रामपंचायत, सगळ्यात जास्त फंड तिथे. मला फक्त अडीच तीन वर्ष संधी मिळाली. अडीच तीन वर्षामध्ये मी इतकं काम केलं, इतकं चांगलं काम केलं, इतकी लोक त्या ठिकाणी जोडली की पंच्याण्णव चौऱ्याण्णव ला ज्यावेळेला विधानसभा लागली त्यावेळेला मला तिकीट देण्यात आलं. लोकांनी सांगितलं की बस गिरीश भाऊ पाहिजे. मला वाटलं तर एकदा सरपंच झालो, मी इतका खुश होतो सरपंच झालो तर मी मुलाकडेच पाहायचो, माझी सरपंचामध्ये आपले नाव लागेल, आयुष्यभराचं नाव झालं आपलं, आता आता आयुष्यात काय कमवतो यापेक्षा जास्त. तर सरपंच होण्याचं स्वप्न उराशी नव्हताच, मला ते नव्हतं. मी एका साधा शिक्षकाचा मुलगा, एका साधारण शेतकऱ्याचा मुलगा, पण चांगलं काम केलं तर फळ काय मिळालं मी तुम्हाला सांगतो की मी त्या ठिकाणी विधानसभेला उभा राहिलो, लोकांनी मला डोक्यावर घेतलं, पहिल्यांदा निवडून आणलं. ईश्वरलाल जैन राजमल किचन ज्वेलर्सचे मालक, आमच्याकडचे राजे, वाटते तेवढा पैसा खर्च केला, पण त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाच्या मुलाला, सामान्य कार्यकर्त्याला पहिल्यांदा आमदार त्या ठिकाणी केलं. पहिल्यांदा मी त्या ठिकाणी आमदार झालो. आणि म्हणून चांगलं काम करा, तुम्हाला संधी आहे. गुलाबभाऊ, तुमच्या मतदारसंघातले लोक इकडे तुम्ही चांगलं काम करा, पुढच्या वेळेला तुम्हाला संधी आहे. सरपंच तुला भाऊ सांगू नका भाऊ, घरातल्या घरात मारामारी राहता सरपंच. घराघरात आपण पाहतोय कसं चाललंय सध्या, मोठ्या मोठ्या पुढाऱ्यामध्ये, बाप बेट्यामध्ये, सुनेमध्ये, सासऱ्यामध्ये, बायकोमध्ये, नवऱ्यामध्ये, भावा बहिणीमध्ये, नांदेड ठिकाणी का आपल्या नांदेड भाई बहन कसे झगडते हे सांगू नका. पण गमतीचा भाग जरी सोडला तरी आपण जर चांगलं काम केलं तर लोक सुद्धा त्याचं परीक्षण निरीक्षण करत असतात. लोकांचं आपल्याकडे लक्ष असतं, आपण काय करतोय, कसं काम करतोय, कसं नाही, आपल्याकडे लोक बघत असतात. आणि म्हणून मला वाटतं आपण चांगलं काम करा.